नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. दोन महत्त्वाच्या मुद्द्यांवर मी जे तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे ते लिहून घ्या. नेमकं ते तसंच घडणार आहे. किस्सा तो नाशिक परिसरातला हनी ट्रॅपमध्ये अडकलेल्या अधिकाऱ्यांचा आणि अर्थातच मंत्र्याचा. मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी या मंत्र्यांच्या खाजगी सचिवांना जेव्हा ते अमुक एका खात्यामध्ये मंत्री म्हणून रुजू झाले, त्यांचा खाजगी सचिव माझा अतिशय चांगला मित्र, मी त्याला अगदी बोलावून सांगितलं की तुमच्या या खात्यामध्ये सहदेव आणि शैलेश नावाचे दोन अतिशय बदमाश जे लायझनिंग करतात ते कुठल्याही थराला जाऊ शकतात आणि आपली कामं करून घेण्यासाठी त्यांनी विशेषतः मंत्रालयातल्या तुमच्या विभागामध्ये आणि राज्यातल्या एकंदरच या खात्यामध्ये धुडगूस घातला आहे. त्यामुळे सहदेव आणि शैलेश, सहदेव तर पोरी पुरवणे, बायका पुरवणे, सेक्स स्कँडल्स घडवून आणणे त्यामध्ये नामचीन आहे आणि त्या दोघांना तुम्ही, ते दोघं एकमेकांचे जिवलग मित्र आहेत, त्यांना तुम्ही चुकूनही जवळ घेऊ नका. मी एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा त्यांना समजून सांगितलं, पण तरीही त्या मंत्र्याचा मोह आवरला नाही आणि त्यानं त्या सहदेव आणि शैलेशला एवढं जवळ घेतलं की त्यातून हे हनी ट्रॅप प्रकरण तर अतिशय छोटंसं आहे. मी कितीतरी किस्से बाहेर काढू शकतो, सांगू शकतो, पण पुन्हा तेच फडणवीस आणि हिंदुत्व या दोघांसाठी मी बऱ्यापैकी अधूनमधून माझ्या तोंडाला कुलूप लावून घेत असतो. त्यानंतर हे खातं ज्यांच्याकडे गेलेलं आहे त्या मंत्र्याला देखील मी प्रत्यक्ष भेटून तेच सांगितलं की सहदेव आणि शैलेश यांना चुकूनही जवळ घेऊ नका, त्यांना बायका पुरवणं हे आपल्या उजव्या हाताचा मळ आहे, पण त्या भरवशावर ते तुमची खात्यामध्ये यथेच्छ बदनामी करतात, ज्याची फार मोठी किंमत तुम्हाला मोजावी लागते. म्हणजे जो माणूस, जो मंत्री मागच्या वेळेला अतिशय महत्त्वाच्या खात्याची जबाबदारी सांभाळून होता, यावेळी त्याला ते खातं देण्यात आलेलं नाही. वास्तविक त्या मंत्र्याचा आपल्या या राज्यामध्ये अतिशय होल्ड आहे. तो त्याच्या भागातला यशस्वी उत्तम नेता आहे. त्याचे दिल्लीत मोदी आणि शहा यांच्याशी थेट संबंध आहेत. तो फडणवीसांचा जवळचा आहे, खूप लाडका आहे. तो विरोधी पक्षात होता तेव्हापासूनची फडणवीसांशी त्याच्याशी मैत्री आहे. पण त्या मंत्र्यांना ऐकलं नाही आणि त्यातून नको ते संकट त्यानं ओढवून घेतलेलं आहे. अर्थात त्या मंत्र्याची नक्कीच त्यातून सुटका होईल, पण खात्यातले विशेषतः मंत्रालयातले जे अधिकारी आहेत, त्यानंतर जमिनीशी संबंधित जे विविध महत्त्वाचे शासकीय प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांना मात्र फडणवीस अजिबात पाठीशी घालणार नाहीत. कारण पैसा आणि बायका या भरवशावर शैलेश आणि सहदेव यांनी घातलेला धुडगूस फडणवीसांकडे त्याची तंतोतंत माहिती आहे आणि ते या अशा पद्धतीच्या अधिकाऱ्यांना वटणीवर आणून सोडतील. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, गुरुवारी 17 तारखेला 17 जुलैला मंत्रालयातला विधानभवनात घडलेला तो पडळकर आणि आव्हाडांचा थेट मारामारीचा प्रसंग. मित्रांनो, फडणवीसांना या दोघांनी लाईटली घेतला आहे. संघाचे आणि भारतीय जनता पक्षाचे कट्टर आणि हिंदुत्व त्याशी अतिशय जवळचे निगडीत असे हे फडणवीस या पद्धतीनं धुडगूस घालणाऱ्यांना कधीही सोडणार नाहीत. ते वरकरणी तुम्हाला शांत दिसत असले तरी कालपासून त्यांनी केव्हाच या गुन्ह्यामध्ये ज्यांनी गोंधळ घातला आहे, ज्यांनी हे सगळं घडवून आणलं आहे, पुढल्या 6 महिन्यात तुमच्या लक्षात येईल हे सारे प्रकार करणारे, घडवून आणणारे थेट जमिनीवर उतरलेले असतील. त्यांची दादागिरी, त्या दादागिरीचे नशा फडणवीसांनी पार साफ केलेली असेल. पुन्हा तेच हे सारं तुमच्याकडे लिहून ठेवा.
मोठी माणसं आपल्या आवडत्या मुलांना जवळ घेतात, कडेवर घेतात, त्यांचे पटापट मुके घेतात, त्यांना खांद्यावर बसवून मिरवून आणतात, त्यांचं कोड कौतुक करतात, बाहेर देखील चार चौघांमध्ये त्यांच्याविषयी छान छान सांगतात. नरेंद्र मोदी हे डॉक्टर शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आजोबांच्या वयाचे. का कोण जाणे, पण अलीकडे मोदींना डॉक्टर शिंदे खूपच आवडायला लागल्यात. बापाच्या म्हणजे श्रीकांतच्या बापापेक्षा सुद्धा काकणभर जास्त आवडायला लागल्यात. ही वस्तुस्थिती आहे. आणि ते खूप आवडत आहेत अर्थातच कुठल्या तरी कामगिरीतून, कर्तृत्वातून किंवा डॉक्टरांच्या वागण्या बोलण्यातून. आणि तुम्हाला ते लक्षात आलं असेल की मध्यंतरी जेव्हा खासदारांचं शिष्टमंडळ वेगवेगळ्या देशांमध्ये पाठवण्यात आलं, त्यात एका गटाचं नेतृत्व मोस्ट ज्युनियर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे देण्यात आलं. शिंदेंच्या सोबतीनं कितीतरी सिनियर खासदार होते, वयस्क होते, बुजुर्ग होते, अनुभवी होते, पण त्या साऱ्यांनी देखील शिंदेंना पुढे केलं. आणि शिंदेंनी ज्या ज्या देशांमध्ये ते गेले तिथे आपल्या बोलण्यातून ज्या पद्धतीनं मोदींविषयी, देशाविषयी, एकंदर प्रगतीविषयी सारं विस्तारानं सांगितलं, ते त्या त्या देशाच्या नेतृत्वाला, मोठ्या मंडळींना मनापासून भावलं आणि ज्याचे सारे रिपोर्ट मोदींकडे इत्यंभूत होते. म्हणूनच मोदी आता डॉक्टर शिंदे यांना बक्षीस द्यायला निघाले आहेत. पुढला जेव्हा केव्हा किंवा लवकरच केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तार आणि फेरबदल होणार आहे आणि त्यानंतर होणाऱ्या शपथविधीला नक्कीच मंत्री म्हणून, केंद्रीय मंत्री म्हणून डॉक्टर श्रीकांत शिंदे हे देखील शपथ घेऊन मोकळे होतील. अनेकांच्या घरात जे घडतं तेच कुलकर्ण्यांच्या घरात घडलं होतं. त्यांचा गोपू जेव्हा पहिल्यांदा दारू ढोसून घरी आला तेव्हा सारेच त्याच्यावर तुटून पडले, नाराज झाले, आई वडील अस्वस्थ झाले, आईनं जपतप केला, वडील देखील उपास तापास करायला लागले, बायको हिरमुसली झाली, अस्वस्थ झाली. पण त्यानंतर गोपू दररोजच दारू पिऊन यायला लागला.
त्यामुळे हळूहळू घरातल्यांना त्याच्या या दारू ढोसण्याची सवय झाली. अनेकांच्या घरात हुबेहूब या पद्धतीने घडत असतं. भास्कर जाधव कोकणातले नेते, सध्या ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आहे. त्यांचं या गोपूसारखं आहे, म्हणजे ते अमुक एखाद्या पक्षामध्ये जातात किंवा पहिल्यांदा जेव्हा त्यांनी शिवसेना सोडली तेव्हा त्यांचा कोकणात दबदबा होता, वर्चस्व होतं, काम होतं. तेव्हा कोकणातल्या लोकांना खूप वाईट वाटलं, मनापासून ते अस्वस्थ झाले. पण त्यानंतर ज्या पक्षामध्ये भास्कर जाधव जायचे त्या पक्षात ते काही दिवस चांगलं काम करायचे. त्यानंतर मात्र तेच गोंधळ घालायचे, राडा करायचे, आपल्याच नेतृत्वाच्या विरोधात सगळीकडे बोलायचे. अमुक एखाद्या पदापासून ते वंचित राहिले की त्यांना लगेच राग यायचा आणि त्यानंतर ते लगेचच पक्ष सोडून पक्षांतर करून मोकळे व्हायचे. यावेळी देखील फारसा वेगळा प्रकार नाही. या दिवसामध्ये ते अर्थातच मातोश्री किंवा एकंदरच शिवसेना नेतृत्वाच्या विरोधात बोलत आहेत, आपली नाराजी प्रकट करत आहेत, अगदी उघड ते रागावत आहेत. कारण त्यांचं ठरलं आहे की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सोडून बाहेर पडायचं. कारण त्यांना माहिती आहे की यापुढे उद्धव ठाकरेंना फारसे काही चांगले दिवस येतील असं दूरदूरपर्यंत दिसत नाही. त्यामुळे नाही म्हणायला गेल्या काही महिन्यांपासून भास्कर जाधव भारतीय जनता पक्षासाठी प्रवेश करण्यासाठी प्रयत्न करत होते, पण ते जमलं नाही. या पद्धतीचे गोंधळी राडा करणारे नेते फारसे भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व खपवून घेत नाही. त्यामुळे त्यांना लाल झेंडी दाखवण्यात आली. हिरमुसलेले भास्कर जाधव अर्थातच त्यांच्या जुन्या नेत्याला भेटले. त्या नेत्याचं नाव आहे अजित पवार. आता या दिवसामध्ये स्वतःच्या मतदारसंघात किंवा कोकणात पूर्वीसारखं भास्कर जाधवांचं काम नाही किंवा दबदबा नाही, वर्चस्व नाही, प्रभाव नाही. पण अजितदादांचं देखील एखाद्या वयस्क तरुणीसारखं आहे की कुठेच जमत नाही, पन्नाशी यायला लागली, लग्न तर करायचं आहे. अशा वेळी ती अगदीच एखाद्या जखड म्हाताऱ्याच्या नावानं मोठं कुंकू लावून कपाळावर फिरते. त्याच पद्धतीची काहीशी या दिवसामध्ये अजितदादांच्या पक्षाची भूमिका आहे आणि त्यातूनच त्यांनी भास्कर जाधवांना आपल्या पक्षात घ्यायचं ठरवलं आहे. भास्कर जाधव शिवसेनेतून, उद्धव ठाकरेंच्या सेनेतून बाहेर पडणार आहेत आणि अजितदादांकडे ते नक्की सामील होणार आहेत. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.